नमस्कार, मी रोहिणी तुमचे स्वागत करते रोहिणी होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी मऊसूत आणि टम्म फुगणाऱ्या त्या म्हणजे गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या पुऱ्या. shrawan सुरू झाला आहे आणि सणासुदीला सुद्धा सुरुवात होते, तर सणासुदीच्या दिवशी अशा पुऱ्या बासुंदीबरोबर खिरीबरोबर खायला खूप मजा येते. म्हणूनच आज आपण जराही मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून तयार होणाऱ्या पुऱ्या बघणार आहोत. तर त्या कशा आणि कोणत्या प्रमाणात बनवायच्या त्या मी तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 3 कप गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये 2 चमचे बारीक रवा घातला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे, थोडंसंच घेतलं आहे, फार नाही जास्त. आता हे सगळं एकत्र छान मिक्स करायचं. त्यामध्ये कडकडीत गरम केलेलं तेल यामध्ये घालायचं आहे. तेल मी पाव वाटी घेतलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं जेणेकरून तेल जे आहे ते सगळ्या पिठाला लागेल. यामध्ये रवा आणि तेल यासाठी वापरायचं कारण बऱ्याच वेळ पुऱ्या ज्या आहेत त्या टम्म फुगतात यासाठी. आणि असा पिठाचा गोळा वळला की आपलं पीठ छान मिक्स झाले असं समजावं. आता यामध्ये पाणी टाकून आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. खूप घट्टही नाही, खूप सैलसरही नाही, अशीच मळायची आहे. आणि तिला आपण मळल्यानंतर 15-20 मिनटं ठेवणार आहोत, तर त्यामध्ये पुन्हा कणिक छान भिजली जाईल. तर आता कणिकेचा गोळा तयार करून झालेला आहे. याला छान मळून घ्यायचं आहे आणि याला फक्त फार फार 15च मिनटं याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे. खूप वेळ नाही ठेवायचं, नाहीतर पीठ जे आहे ते सैलसर होईल. आता 15-20 मिनटानंतर पुन्हा कणिक एकसारखी मळून घेते. ही कणिक खूप घट्ट नाही मळायची, घट्ट जर केली तर पुरी छान फुलत नाही. तर यासाठी आता याचे छान लहान लहान मी गोळे तयार करून घेतलेत आणि नेहमीप्रमाणे पुरी लाटून घ्यायची. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही एक मोठी पोळी लाटून ती झाकणाच्या साहाय्याने गोल आकार देऊन तुम्ही त्या पद्धतीनेही पुऱ्या करू शकतात, पण मी इथे लाटून तयार करते. पुरी लाटताना फक्त वरचीच बाजूने लाटायचं, तिला उलटं करायचं नाही. ज्या बाजूने तुम्ही सुरुवातीला लाटायला सुरुवात केली होती त्याच बाजूने लाटायचं आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकतात पुरी आपली छान लाटून झाली आहे. खूप पातळ नाही, खूप जाड नाही, मीडियम साईजमध्ये आपल्या सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या मी लाटून घेतलेल्या आहेत. आणि साईडला तेल गरम करण्यासाठी ठेवून दिलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यावर गॅस मीडियम करायचा आणि त्यामध्ये पुरी टाकून घ्यायची. पुरी जोपर्यंत फुलून येत नाही तोपर्यंत पलटायची नाही. आता ही पुरी छान टम्म वर फुगून आली आहे, तर याला हळूच अलगद पलटून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने एकदा पलटवली की पुन्हा वरची बाजू पुन्हा तेलात नाही पलटवायची, पुन्हा नाही तळायची. एकदा एकच बाजू छान व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता खालची बाजूसुद्धा छान तळून घेऊया. तेलामधले जे बुडबुडे असतात ते कमी झाले की समजून जायचं तेल पुरी आपली तळून झालेली आहे.
आता मी इथे दुसरी पुरी देखील टाकून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकतात ही पण छान वर फुलून आली. जर पुरी नाही फुलली तर असं कडेने थोडासा दाब देऊन पुरी बरोबर फुलते. आता पुन्हा ही साईड पलटून घ्यायची आणि खालची बाजू तळण्यासाठी घ्यायची. तुम्हाला ज्या पद्धतीने रंग आवडत असेल पुरीचा त्याप्रमाणे तुम्ही गोल्डन किंवा लाईट गोल्डन तळू शकतात. तर याच पद्धतीने आता मी सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घेणार आहेत. अशा प्रकारे आपल्या सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता सगळ्या पुऱ्या अगदी टम्म फुगलेल्या आहेत. फक्त पुऱ्या करताना काही गोष्टी टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमच्यासुद्धा पुऱ्या अशाच नरम आणि टम्म फुगलेल्या येतील. भेटूया असाच एका पुन्हा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.